सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर गोंडदी पाशवाडी येथून दिनांक आठ आठ एकोणीसशे साठ पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी आठ ते पाच, आठ पंधरापर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम. आता आपलं आजचं प्रवचन पंधरावं आहे. ओम यशा विप्रैम आभिसुता आपा देवा घाते ददत रत्नानि दासुषे. विद्वान द्वारा प्रसूत असा हा दिव्य सोम पाण्यात विरघळला जातो, मिसळला जातो, त्यावरच तो दानशूरांना धनसंपत्ती देतो. आता याचा अर्थ असा आहे की हा सोमरस म्हणजे नेमकं अजूनपर्यंत जगाला याचं रहस्य कळलं नाही. सोमरस म्हणजे सोमवल्ली, ज्या वृक्षामध्ये वेल आहेत, ऊसामध्ये वेल धागे आहेत, नारळाचे धागे आहेत, पपई धागे आहेत, केळी धागे आहेत, खजुराच्या झाडावर धागे आहेत, असे जे आहे धागे असून ज्याला जी फळं येतात त्याच्यापासून जो रस तयार होतो तो रस सोमरस. ऊसाचा रस, नारळाचा आणि फळाचा सोमरस. आता याच्यामध्ये सांगितलं बा, विद्वान लोक जे आहेत ते सोमरसाचा सोमरसाचा संगतमत करतात किंवा त्याच्या स्तुती करतात. आता खरं वास्तविक हा सोमरस सगुणमध्ये जो आहे तो ऊस आहे, निर्गुणमध्ये सगुण निर्गुण अवस्थेत तो रस आहे आणि त्याची वाफ होईन तेव्हा तो निर्गुण होतो. म्हणजे या सगळ्या अवस्थेमधून हा सोमरस जातो. आता आज आपण जो विषय घेणार आहोत तो असा की आज उद्या रामनवमी.
अवतार वंश पद्धती या विषयावर आपण बोलणार आहोत. उद्या रामनवमी आहे आणि उद्या दर रामनवमी रामप्रभूचा जन्म पुत्र कामेष्टी यज्ञ केल्यावर झालेला आहे. तेच मंत्र आपण उद्या सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत अमृत मंथनेश्वर कल्कीदत्त मंदिर शिरूर घोणदी पाशवाडी त्या कार्यक्रम होणार आहे. त्याचा येणाऱ्या भाविकांनी अवश्य लाभ घ्यावा. आता ऐका, देव अवतार कुठं होतो, कसा होतो याच्याबद्दल फार मोठा वाद आहे. तर आदिती कश्यप आणि आदिती हे दोघं पृथ्वी जेव्हा जन्माला येतील तेव्हा विष्णू अवतार होतो. आतृषी अनुसया माताचे जन्म येईल तिथे परमेश्वर अवतार होतो. बाकीच्या कुठले जोडप्यामध्ये देवाचा अवतार होत नाही, पहिले लक्षात ठेवा. आणि ग्रंथात लिहिताना काही चुकीच्या गोष्टी लिहिल्या आहेत, पूर्ण ग्रंथ जुने ग्रंथ वाचा, अर्थ समजून घ्या. आता राम अवतार व्हायचा म्हणजे दशरथ राजा हा कश्यप, कौशल्य, आदिती यांच्या पुढे राम अवतार झाला. कृष्णाचे देवकी, आदिती, वसुदेव कश्यप आणि त्यांना कृष्ण अवतार झाला. नंतर रात्री अनुसार दत्त अवतार. अशा दृष्टीने ही अवतार मालिका जी आहे याला बराच मोठा इतिहास आहे, सांगायला वेळ नाही, ग्रंथांतरी पाहून घ्या. पुढचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी दसऱ्याला मुलं होत नव्हती आणि अनेक अडचणी होत्या. काळसर्पयोग, नारायण बली, शनी महाराज असं लोकांनी सांगितलं होतं. परंतु दुष्काळ शंभर वर्षात दुष्काळ पडला अयोध्येमध्ये दसऱ्याच्या काळामध्ये. तेव्हा शृंग ऋषी आणि शांतादेवी, ही शांतादेवी जी आहे ही मूळ नक्षत्रावर कौशल्या दसऱ्याची मुलगी आहे. ती शतानंद नावाच्या राजाला सा दिली होती. शतानंद राजाने ती शृंग ऋषी आणि शांत यांचा विवाह लावून दिला आणि त्यांनी अयोध्येत यात येऊन यज्ञ पुत्रकामेष्टी यज्ञ करायला ठरवला. हा पुत्रकामेष्टी यज्ञ म्हणजे नेमकं काय आहे बा, की देव अवतरिक संतती कशी निर्माण होती याच्याकरता यांचा विचार झाला. तेव्हा सांगायचा मुद्दा असा, वेदामध्ये सांगितलं बा की सोमरस हा विद्वानी प्रवसित केलेला राक्षस हानता आहे, तसाच तो संतती प्रदायक आहे, संतती निर्माण करणार आहे. पण कोणत्या पद्धतीने संतती निर्माण करतोय याचा वेदात उल्लेख आलेला आहे. पवमान सोम म्हणजे देवावतरिक संत निर्माण करणार आहे. जर समजा आता हा यज्ञ करायचा त्या ऋषींनी ठरवलं, शृंग ऋषीने शांतादेवीने ठरवलं. तेव्हा त्यांनी सांगितलं बा की कोणत्या वस्तूतून देव अवतार येणार, कोणत्या प वस्तूतून देव अवतार जन्मा येणार, कोणत्या याच्यातून साधू संत जन्म येणार, कोणत्या याच्यातून राख मानव राक्षस जन्म येणार, याचा विचार पोह करायला सुरुवात केली. तर त्याचा वेदामध्ये उत्तर असं आहे की फळांचा रस, ऊसाचा रस, सोमरस, नारळाचं पाणी या याचा याचं जे पायस पायस आहे ते जर समजा आपण ह्या कौशला, सुमित्रा आणि कैकेयीला दिलं तर यांना देव अवतारिक संतती यांच्या घरी जन्माला येईल असा निश्चय केला. आणि त्यामुळं तो पुत्र कामेष्टी यज्ञ अयोध्येमध्ये सुरू झाला. मग होम हवन मंत्र जप करून करून त्या यज्ञामधून ये म्हणजे यज्ञ नारायण प्रगट झाला आणि हातामध्ये कमंडळ घेऊन आला. त्या कमंडळामध्ये सोमरस आणि तो सोमरस कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयीला देण्यात आला. मग एकीचा थोडा भाग हवेत गेला, तो आज्ञेने ग्रहण केला, त्या मारुतीचा जन्म झाला. तर देव अवतारिक निर्माण होण्याकरता संतती पाहिजे असेल तर फळांचा रस पिणे आवश्यक आहे. फळांचा रस पिल्यानंतर ही देव अवतारिक संतती तर जन्माला आलेली आहे. मग या राम राम शेष नारायण लक्ष्मण नंतर शंख आणि सुदर्शन अवतार, भरत शत्रुघ्न यांचे अवतार झाले. तर भगवंताने आपल्या ह्या विभूती अवतारी धारण केले. तर सांगायचा मुद्दा असा आहे की पुत्र कामेष्टी यज्ञात फळांचा रस पेल्यानंतर सोळा सोळा फळांचा रस पेल्यानंतर सोमरस पेल्यानंतर त्या त्यांच्या घराण्यामध्ये देव अवतारिक संतती निर्माण झाली. काळसर्पयोग, नारायण नागबली हे सगळे दोष हटले. फळांचा रस पेल्यानंतर काळसर्पयोग, नारायण बली, व्यतिपात योग, नंतर अनेक जे कुयोग हे सगळे नष्ट होतात, टिकत नाहीत. आणि फळांचा रस पिऊन ही संतती झाली. तशाच प्रकारचं पुढचा प्रश्न असा आहे, मग साधू संताचा अवतार होतो तो कशातून होतो, हा प्रश्न उपस्थित झाला. मग साधू संताचा पुत्र कामेष्टी यज्ञ कसा होतो? खजूर, शेंगदाणे, फराळ, साबुदाण्याचे खीर, साबुदाणा असे जे सगळे फराळाचे भगर वगैरे सर्व पदार्थ जे आहेत फराळाचे, त्याच्यामधून त्याच्यामधून साधू संत ऋषी मुनी यांचा अवतार होतो.
फळाचं फळं खाण्याच्या स्त्रिया आहेत त्यांच्या पोटी साधू संत ऋषी मुनी यांचा अवतार होता. म्हणून एकादशी करा, उपवास करा, सोमवार करा, गुरुवार करायचं कारण ते की त्या निमित्ताने तुमच्या घराण्यामध्ये साधू संत ऋषी मुनी अवतार होतील. आणि ज्या स्त्री फळं खातील त्यांच्या घराण्यामध्ये रामकृष्णासारखा अवतार होतील. त्यांच्या पोटी रामकृष्णासारखे देव अवतारी म्हणून संत जन्माला येईल. आणि शेंगदाणे फराळ हे जे पद्धती खाल्ल्यानंतर तुमच्या घराण्यामध्ये किंवा त्या शरीराला साधू संत ऋषी मुनी योगी तपस्वी धार्मिक साहिशास्त्र अठरा पुराण सगळं ज्ञान असणारी संतती निर्माण होऊ शकते, होतेच. आता त्याच्यानंतर मानवी अवतार राक्षस अवतार होण्याकरता नेमकं काय आहे? आता याच्यामध्ये असं शास्त्र आहे की हा शुक्राचार्य जो होता तो स्वर्गामध्ये गेला, त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष राहिला. तिथं त्याने एका अप्सरेवर आपला विवाह केला आणि परपंचात थाटून राहिला. त्याचं पुण्य संपल्यानंतर तो पृथ्वी आला आणि त्याला जन्म घ्यायचा होता देवरूपाच्या अवतारामध्ये. नंतर दुसरा म्हणजे मानव साधू संतांच्यामध्ये घ्यायचा होता, परंतु त्याचं पुण्य संपलं त्यामुळं त्याला त्या इथं कुठंच अवतार घेता येईना. मग त्याने सांगे असं केलं की त्याने त्याने हरभऱ्यामध्ये हरभऱ्याच्या हरभऱ्यामध्ये त्याने प्रवेश केला आणि तो प्रवेश त्याच्या पित्याच्या पित्याने तो हरभरा खाल्ला. मग तो शुक्राचार्य हरभऱ्याच्या दाण्याबरोबर अतिसूक्ष्म रूपाने त्या त्याच्या पित्या शरीरात प्रवेश करून तीन महिने राहिला आणि तिथून मग पुढं स्त्रीकडं आला, तिथं नऊ महिने राहिला, म्हणजे बारा महिन्याने तो जीव जन्माला आला. म्हणजे राक्ष मानव आणि राक्षस जन्माला यायचे असताना ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ हे जे तुमचं खाणं आहे, पितर, हे सगळे इथं जन्माला येतात. राक्षस अवतार ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ खाली तयार होतो. परंतु जो परमेश्वराचा खास अवतार, मला बऱ्याच लोकांनी विचारलं बा आम्हाला देव अवतार एक संतती झाली पाहिजे. त्यांना म्हणलं मला वेदामध्ये पुरावा शोधल्याशिवाय काय सांगू शकत नाही. ते वेदामध्ये असं सोमरसावर राक्षस आणता म्हणजे स्व शुक्राचार्य राक्षस आहे म्हणून त्याला सोमरसामध्ये जन्म घेता आला नाही. आणि वंश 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 संतती प्रदायक सोमरस आहे. मग या सोमरस देवांच्या ज्या स्त्रिया आहेत उत्तम कोटीच्या उपासना साधना करण्या, त्यांनी सोमरस प्यायचा, नारळाचं पाणी, ऊसाचा रस आणि फळांचा रस, नारळाचं पाणी हे जेव्हा तुम्ही पिता सतत तर तुम्हाला राम कृष्ण असे देवावतारिक संतती, उच्च कोटी संतती प्राप्त होते, ज्ञानी बुद्धिमान. आलं लक्षात? आता राम कृष्णाला का आजार झालते का, इतिहास कुठं नोंद सापडत नाही. <clears throat> त्याचप्रमाणे काही वाल्मिक ऋषी, संत श्री तुकाराम, ज्ञानेश्वर <clears throat> यांच्या शास्त्र असं आहे की त्यांच्या आईवडिलांनी समजा फळं खाल्ली असतील म्हणून हे देव अवतार झाले काही. आणि ज्यांनी फळंच खाल्ले नाही, शेंग उपवास केला, शेंगदाणे, खजूर, भगर असे, त्यांच्या कुळामध्ये साधू संत ऋषी मुनी जन्माला आले. आणि या ठिकाणी त्यांना ऋषी मुनी जन्म आले, देव अवतारिक संतती झाली नाही, तर ऋषी मुनी साधू संत संतती झाली. तिसरं कलम, तिसरं कलम म्हणजे असं की शुक्राचार्य त्रेचाळीस लाख वीस हजार स्वर्गात होता. अप्सरेबरोबर लग्न करून त्याने ते आपला प्रपंच थाटला, पण पुण्य संपल्यानंतर तो पृथ्वीवर आला आणि त्याला पुन्हा देवलोकात जन्म घ्यायचा होता. पण हा सोमरस राक्षस हानता आहे, म्हणून या राक्षसाला राक्षस वृत्ती जे लोक आहे जेवढे शुक्रासारखे सारखे सोमरस त्यांना त्या कुळात जन्माला येऊन देत नाही. हा मोठा सिद्धांत. मग त्याने हरभऱ्यामध्ये प्रवेश केला, महारामायणात लिहिले, हरभऱ्यामध्ये प्रवेश केला आणि हरभऱ्यातून त्या पित्याच्या शरीरात आला, तिथून मग स्त्रीकडे आला आणि तो नऊ महिने त्यांनी आपलं मानवरूप धारण केलं. का ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, शाकाहारी पदार्थ जेवढे माणसं खाणारे आहेत त्यांच्या कुळामध्ये त्याच्यामध्ये खाणारे पिणारे, दारू पिणारे काही अनेक प्रकार आहेत. तर त्याच्यामध्ये ह्या हे जे सगळी जीवसृष्टी आहे, मानवसृष्टी, पितृसृष्टी, राक्षस सृष्टी जी आहे, मग हरभऱ्याच्या दाण्यातून जसा शुक्राचार्य राक्षस जन्म आला तसा ही ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ या दाण्यामध्ये जीव प्रवेश करतो, तो जीव शरीरात उतरतो आणि मग तो नऊ महिने जन्माला येतो. सो धान्य अन्नधान्य खाण्याची माणसं आहेत यांना जी संतती झाली ती मानव स्वरूपाची आणि काही राक्षस स्वरूपाची, अशा रीतीने हे तीन ताराचं राम राम रामनवमीच्या निमित्ताने हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला संतती कशी पाहिजे हा महत्त्वाचा. राक्षस हा सोमरस आहे. हा सोमरस म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा आहे. हा राक्षसांना आपल्या घराण्यात जन्माला येऊन देत नाही, म्हणून तुमची मुलं देवावतारीच असावीत, म्हणून तुम्ही दररोज एक दोन फळं खाल्ली पाहिजेत. असे केल्यानंतर तुमच्या घराण्यामध्ये देवांशावतारी मुलं होतील आणि राक्षस वृत्तीची मुलं ते जन्म, कारण राक्षस आणता राक्षस वृत्तीची मुलं तिथं तुमच्या घराण्यात जन्माला येत नाही. म्हणून कुळदैवत खंडोबा, भैरवनाथ, काळभैरवनाथ, नंतर देवी, हे तीन तीन गोष्टी आपल्या महत्त्वाच्या आहेत. कारण हे तिन्ही देव जे आहेत ते आपल्या कुळामध्ये राक्षस जन्माला येऊ नये म्हणून सतत प्रयत्न करीत असतात आणि त्यामुळं आपला वंश टिकलेला आहे. म्हणून आपण कुळदैवताला विसरायचं नाही. गुरुमार्गामुळे आपल्याला ब्रह्मज्ञान मिळतं, म्हणून गुरुमार्गाच्या दैवताला विसरायचं. आता अत्री अनुसया होते, कंदमुळे फळं खाऊन राहायची आणि तपश्चर्या करायची, म्हणून त्यांना जो संतती झाली ती संतती देव अवतारी दत्त महाराज प्रगट झाले. ध्रुवा, दत्त आणि सोम हे तिघजण प्रगट झाले. तर सांगायचा मुद्दा असा आहे की अत्री अनुसया कंदमुळे फळं खात होती, त्यांना देव अवतारिक संतती निर्माण झाली. मग आता प्रकारे एक दुसरा दुसरा एक जण होता विश्वेश्वर आणि शताद्री नावाची स्त्री होती. तर त्यांना देव अवतारिक संतती व्हावी इच्छा होती, परंतु त्यांना संतती होतच नव्हती, म्हणून ते बारा वर्ष शंकराची पूजा केली त्यांनी काशीमध्ये. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुम्हाला काय पाहिजे? म्हणजे तुमच्यासारखा पुत्र पाहिजे. मग भगवान शंकर म्हणले, तुम्ही फळं खा, दूध प्या, असा आहार ठेवा, म्हणजे मी तुमच्याकडे जन्माला येऊ शकतो. त्याप्रमाणे यांनी आहार ठेवला. विश्वसत आणि त्यांना मुलगा झाला. तो मुलगा पुन्हा देवभक्ती शंकर भक्ती करू लागला. शंकर म्हणून तुला काय पाहिजे? म्हणलं मला वास्तोस्पती, म्हणजे प्रत्येकाच्या घरी मान पाहिजे. तो शंकर म्हणले भगवतात असतो तो वास्तोस्पती आहे, म्हणजे प्रत्येकाच्या वस्तूमध्ये प्रत्येकाच्या घरी तुला मान राहीन, तुझी पूजा केल्या जाईन, प्रतिमा बसवल्या जाईल आणि तू त्या घराचं संरक्षण उत्तम प्रकारचे करावे. तेव्हा आपला जो वास्तुपुरुष हा तो प्रत्यक्ष शंकराचा अवतार आहे, तो राक्षस नाही, लक्षात ठेवा. ज्याला अधिक माहिती पाहिजे ना त्यांनी शिवपुराण वाचावून तुम्हाला कळेल. तर सांगायचा मुद्दा असा आहे की अवतार मालिका जी आहे ती आपल्या घराण्यात कशी जन्माला येणार, आता कोणत्या स्वरूपाची पाहिजे, ते कशा स्वरूपाची ज्ञानी पाहिजे. सोमरस पेल्यानंतर तुम्हाला होणारे राम कृष्ण दत्तात्रय महाराज अशा सारखे अवतारिक संतांची जन्माला येते. जेव्हा तुम्ही फराळ करून राहता, केळी फळं नारळ फळं फराळ करताना शेंगदाणे खिचडी साबुदाण्याची खीर असं काय फराळ करताना भगर वगैरे, तेव्हा तेव्हा तुमच्या घराण्यात तुमच्या त्या ठा ठिकाणी जी स्त्रीला मुलं होतील ती साधू संत ऋषी मुनी तपस्वी योगी अशी जन्माला येणार.
परंतु ज्या ठिकाणी वरण भात, दही भात, वरण भात, नंतर शाकाहारी, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, मका असे पदार्थ ज्या ठिकाणी खायला जातात शाकाहारी, त्या ठिकाणी तमगुणी आहार, रजगुणी आहार आणि सात्विक आहार अशा तीन प्रकारची प्रजा तयार होते. सात्विक आहार असेल तर तिथं मानव जन्माला सत्रूपाने येणार. रजगुणी आहार आहार असेल तर तिथं मानव रजगुणी जन्माला येणार. आणि तमगुणी आहार घेताना तुम्ही त्यावेळेस तुम्हाला राक्षसी स्वरूपाची संतती निर्माण होणार, ते तुम्हाला त्रास देणार, ते नीट वागणार नाही. आता ह्या चुका झाल्या तुमच्या संती जन्म, पुढे सुधारायचं कसं काय? तर पुढचा प्रश्न असा आहे की फळं खायचे, दूध प्यायचं, राम कृष्ण दत्त हे जे देव आहे, शंकर भगवान, ह्या सगळ्या देवा, गणपती, ब्रह्मदेव, शं विष्णू, शंकर, इंद्र, सूर्य, दत्त आणि विराट रूप, हे सगळे जे देव आहेत हे सगळे सोमरसाच्या सोमरसाचं सेवन करणारे आहेत. म्हणून आपण सुद्धा सोमरस प्यायचा. जरी तुम्ही आज तमगुणी असला, तुमची अनुवंशता बिघडली असली तर सोमरस पिल्यानंतर ही अनुवंशता दुरुस्त होते. डी एन सुद्धा, D N N R N A हे सोमरसामधून सुधारल्या जातं. त्याचं कारण असं आहे की आपली आज जी अनुवंशता आहे परमेश्वर आलेली ती जशी तशी आपल्या शरीरामध्ये आहे. बघा आता तुम्ही म्हणता बा हे राक्षस शरीरामध्ये आहे का? देवाच्या शरीरातून अनुवंशता आली किती? तीस हजार जण. ओम आयो त्रिशतम धनासन तद्मये रशमंदी धावती याचा ऋषावसरा देवता पवन सोमा गाची क्षण शरदा स्वरा. ते याच्यामध्ये सांगितलं की आपल्या शरीरात तीस हजार सुख आहेत, मग देवांच्या शरीरात तीस हजार सुख फळं खाऊन निर्माण झाली. मग तीच आपण समजा शे फराळ केले, शेंगदाणे खाल्ले, नंतर आपण खजूर खाल्ली, बगर खाल्ली, अशा लोकांची संतती झाली. त्यांच्यातसुद्धा हे तीस हजार सुख आली, पण ते कशी आली? ऋषी, देवता, छंद आणि स्वरूपात. आणि फळांचा रस पेल्यानंतर ही तीस हजार सुख देव अवतारिक संततीमध्ये निर्माण झाली. पुन्हा हे तीस हजार सुख मानवामध्ये जवारी, बाजरी, गहू, तांदूळ आलेली आहेत. सत्व, रज, तमगुण. तर सात्विक वृत्तीमध्ये मानव प्रगट झाला सात्विक वृत्तीचा. नंतर त्याच अन्न धान्यातून रजगुणी प्रगट झाला, त्याच्या शरीरात सुद्धा ते तीस हजार जनुकं आहेत, तसे त्या रजगुणीमध्ये आहेत. आणि हे जो राक्षस जन्माला आला त्याच्या शरीरात सुद्धा तीस हजार जनुकं तमगुणी आहेत.
त्यामुळं त्याला स्वतःला शांती मिळणार नाही. नंतर तो तर मारेन दुसऱ्या, तो तर मरण, अशा अवस्थेमध्ये तो राहतो. ही तमगुणी संतती निर्माण झाली. हा महत्त्वाचा विषय अत्यंत आहे, सगळ्या जगाच्या जिव्हाळ्याचा आहे, सगळ्या जगाला विचार करण्यासारखा आहे. फळं खाऊन दूध पिऊन राहणारी जी संतती निर्माण होते ती नीतिमान, ब्रह्मचारी, ईश्वर चिंतन करणारे देवावतारी. फराळ करून जी संत निर्माण होते ते साधू संत, ऋषी मुनी आणि यासारखी संत तयार होऊन त्यांना नीतिमत्ता, नीतिमय कार्य, धर्मशास्त्र हे सगळं योग्य मान्य आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकार संतती जी आहे, आहार ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, मका असं खाऊन तयार होते, कडधान्य, याच्यामध्ये सात्विक आहाराचे जे प्रजा होत तयार होते ती प्रजेचे गुणधर्म जे आहेत ते मानव स्वरूपाचे आहेत, रजगुणाचे मानव स्वरूपाचे आहेत. आणि त्याच्यात तीस हजार जी सुख आहेत ते राक्षसामध्ये पण आलेले आहेत, ती सुद्धा तमगुणी बनलेली आहेत. त्यामुळं त्यांचा स्वभाव सुद्धा तमगुणी, उग्र स्वरूपाचा, त्रास देणे, विनाकारण भांडत बसणे हे त्यांचं स्वरूप तयार होतं. मग ही सगळी बिघडलेली कृती, ह्या अन्नधान्यातली कृती, आता दोन ठिकाणची काय एवढी करायची गरज नाही, पण एक तिसरा जो भाग आहे हा म्हणजे अन्नधान्य खाणे, मोड धान्य खाणे, याच्यातून जी संतती निर्माण झालेली आहे तिला सुधारण्याकरता फळं आणि दूध देऊन जर आपण समजा खायला सुरुवात दिली तर त्यांच्या शरीराची जणू काय आहे तीस हजार सुख आहेत, ती सुख शुद्ध होतात आणि मग शुद्ध झाल्यानंतर मग त्यांना ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान प्राप्त होऊ शकते. अशा दृष्टीने संतेचा वंश जो आहे तो आतापर्यंत या समाजामध्ये सर्व जगाने विचार करण्यासारखा हा हा तुमच्यापुढे मांडलेला प्रश्न आहे. त्या सत्यसृष्टी आहे, त्याची उदाहरणं पण तुम्हाला दिलेली आहेत. फळांचा रस पिणारे, सोमरस पिऊन झालेली संतती, राम कृष्ण दत्त, अजून सगळे देव. नंतर फलाहार करून जी संत ऋषीमुनी साधू संत सगळे आले. आता त्याच्यामध्ये हे जे तम हे जे अन्नधान्य खाणारी संतती आहे तिथं मानव आला, रजगुणी, सत्वगुणी, रजगुणी आणि तमगुणी जे हा आहे तो राक्षस वृत्तीत बनला. अशा संततीची निर्मिती होते. आणि हे समजा तुम्हाला संतती व्हायची असन तर ही बाई काय खायला लागली, काय खायची चालू हो?
आता तिला संतती होणारी दोन तीन स्त्रिया होत्या, तर या दोन तीन स्त्रिया बाय मी नाही खाणार, मला फळं पाहिजे, दूध पाहिजे, मी काय खाणार नाही. सहा महिने ती सारखी माझी फळं खा, दूध मला पाहिजे. आणि ती सहा महिने अगोदर फळं दूध खाऊ लागली, तिला पुन्हा देव अवतारिक संतती झाली. दुसरी तिची जोडीदार होती, ती मला मला खायचं मांस दारू गांजा हे मला पाहिजे, त्याच्यामुळे जमायचं नाही. म्हणजे संतती होण्याच्या अगोदर ती स्त्री सहा महिने बोंबील वगैरे मांसाहारी करू लागली, त्यात तिला मजा वाटली. तिला संतती जेव्हा झाली ती राक्षसी वृत्तीची. असं तुम्ही गणित करून बघा आणि मग शोधा. याच्याकरता आपला झालं बा आता हे खरं झालं खाणं पिण्याचं, मग तिला शास्त्रीय पुरावा काय तुमच्याकडं, त्याला संशोधन सांगा, शास्त्रीय पुरावा सांगा. मग आता आपण काही खाल्लं कसं आपल्याला कळत नाही. एक दिवस दूध पेलो, एक दिवस भाकरी खाल्ली, एक दिवस आपण फळं खाल्ली, मग आता हे सगळं गोंधळ आमच्या शरीरात झाला. असं एकदाच्या मनात आता संशय आला ऐकणाऱ्याच्या, म्हणून सांगतो की सांगायचा मुद्दा असा आहे की की आता मग यातला करता एकच आहे, तुम्ही तुमचा रक्तगट तपासा, नंतर तुमचा ए बी गणपती, ओ विष्णू, ए शिव, बी सूर्या, अग्निचक्र, हे सूर्य देव झाला. परंतु आता याच्यामध्ये आपल्याला खरी देवावतारिक संतती होणार आहे की मानवरूपाची होणार आहे की कशी तपासायची? आपण ईसीजी कार्डिओग्राम काढा. तुम्ही काय खाता कसे खाता याचा आता इथे विचार केला जात नाही. आता तुमच्या शरीरात काय बदल होतो याचा विचार केला जातो. आपलं आध्यात्मिक हॉस्पिटल या पद्धतीने सांगितलं जात आहे. विश्वक्रांती नवे ज्ञान विश्व, तर या दृष्टीने सांगितलं जाते. त्याचं कारण असं आहे, विश्वधर्म ला बोर्ड महाविद्यापीठ हे आपलं संशोधन करण्याची शाखा आहे चार पाच, याच्यामध्ये हजारो सभासद आहेत, सगळ्यांची मतं गोळा केली जातात, सगळ्यांचे अनुभव घेतले जातात लाखो लोकांचे, मग हे निर्णय केले जातात. मग काय करायचं, ईसीजी काढायचं. आपलं ईसीजी काढा की समजा साई बटन आहे कार्डिओग्रामची, ती तुमची समजा पॉझिटिव्ह आहे सहा ते दहा एम एम, म्हणजे तुम्हाला देव अवतारिक संतती होणार म्हणजे आहे. पुन्हा कार्डिओग्राम आपण तपासला, दुसऱ्या पाहिला तर तो कार्डिओग्राम आला तीन एम एम आला, तर तिथं सुद्धा तुम्हाला मानवी अवतारी संतती होणार आहे. पण जेव्हा आपण चौथ्या वेळा सं काढू तिसरा, तेव्हा काय तीन कार्डिओग्राम पॉझिटिव्ह, तीन निगेटिव्ह, किंवा काय सगळेच निगेटिव्ह होऊ लागले किंवा खाली झिरो आले दोन दोन तीन तीन, तर त्या ठिकाणी राक्षसी संतती होती. म्हणजे आणि मग याला बे दुरुस्त कसं करायचं हा पुढचा प्रश्न आहे. एक तर फळांचा रस प्या, सोमरस प्या. दुसरा मुद्दा असा, डॉक्टर सल्ला घ्या, डॉक्टर जाऊन मेडिकल जाऊन ते औषध घ्या, तुमचे कार्डिओग्राम सहा ते दहा एम एम करा आणि मेडिकलमधून उपचार करून सुद्धा तुम्हाला देव अवतारिक संतती होऊ शकते. सगळ्या बाजूने पुरावे आपण सिद्ध केलेले आहेत.
बोला पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री रामलिंग महाराज की जय, घोड नदी गंगा मैया की जय, श्री अमृत मंथनेश्वर कल्की दत्तात्रय महाराज की जय, महापंच सागरेश्वरी माता की जय, श्रीश्वर महाराज की जय, सर्व देव देवतां की जय, साधू संतन की जय, सर्व जगाचं कल्याण हो. हरिओम दत्त.